स्वागत आहे मित्रांनो. आजपासून आपण सुरू करत आहोत एक नवीन मालिका, AmazingTools – Amazing Websites. हा आहे आपला पहिला भाग आणि आज आपण पाहणार आहोत एक भन्नाट वेबसाईट AlternativeTo.Net. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक वेबसाईट सांगणार आहे जी तुमच्या दैनंदिन आयुष्यात खूप उपयोगी ठरेल. वेबसाईटचं नाव आहे AlternativeTo.Net. आपल्याला बऱ्याच वेळा एखाद्या ॲप किंवा सॉफ्टवेअरचा पर्याय म्हणजेच अल्टरनेटिव्ह हवा असतो, पण कुठे शोधायचा हा पर्याय? याचं उत्तर म्हणजे AlternativeTo.Net. इथे तुम्ही कोणतंही ॲप किंवा सॉफ्टवेअर टाका आणि लगेच त्याचे समान पर्याय दिसतील. उदाहरणार्थ तुम्ही फोटोशॉप टाकलं तर त्याचे मोफत आणि पेड पर्याय जसं की जिम्प, कॅनवा लगेच दिसतील. विशेष म्हणजे इथे युजर्सचे रिव्ह्यू आणि रेटिंग्स पण मिळतात, ज्यामुळे योग्य निवड करणं सोपं होतं. आपण इथे स्क्रीनवर बघू शकतो की ह्या वेबसाईटने आपल्याला बरेच पर्याय दिलेले आहेत, जसं की pen.net. इथे आपण बरीच माहिती पाहू शकतो की हे जे सॉफ्टवेअर आहे हे फ्री आहे की प्रोप्रायटरी आहे. Application type is image editor, photo editor, country of origin United States आहे, प्लॅटफॉर्म विंडोज किंवा .NET framework, आणि खाली दिलेलं आहे की किती लोकांनी याला कमेंट केलेलं आहे, किती लोकांना हे ॲज अ गुड अल्टरनेटिव्ह आवडलेलं आहे आणि आपण आणखी बरीच माहिती याच्यातून एक्सपांड करून पाहू शकतो. तर ही सगळी माहिती आपण इथे ह्या वेबसाईटवर पाहू शकतो आणि आपल्याला जर एखादा पर्याय आवडला तर ती वेबसाईट आपण उघडू शकतो ह्या लिंकद्वारे. तर आपण ही वेबसाईट खूप यूजफुल प्रकारे यूज करू शकतो आणि आपल्याला याचा खूप फायदा होऊ शकतो.